नमस्कार, नंबर 1 निर्धार न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, आपला इथला माणूस, गावातला माणूस मुंबईमध्ये जातो आणि अर्थातच आपण त्याला चाकरमानी म्हणतो आणि तो चाकरमानी नोकरीच्या निमित्ताने, उद्योगाच्या निमित्ताने तो मुंबईमध्ये स्थिरावल्यानंतर देखील आपल्या गावाकडे त्याचं लक्ष असतं किंवा आपल्या गावाविषयी त्याला आस्था असते. अशीच काही मंडळी मुंबईमध्ये जातात आणि त्या ठिकाणी स्वतःची अशी संस्था तयार करतात. आपल्या कोकणासाठी, आपल्या सिंधुदुर्गासाठी ते अविरतपणे त्या ठिकाणी सामाजिक हेतूने, सामाजिक बांधिलकीने त्या ठिकाणी कार्यरत असतात. त्यापैकीच एक संस्था आहे, त्या संस्थेचे एक प्रमुख जे आहेत ते आपल्यासोबत आहेत, रुपेश कोलते. ते त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत, मुलाखत जाणून घेणार आहेत त्या संस्थेचं काम कशा पद्धतीने चालतं आणि त्या संस्थेचे उद्देश काय आहेत आणि ते पुढच्या काळामध्ये काय करणार आहेत, या सगळ्या गोष्टींसंदर्भात आपण रुपेश कोलते यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं निर्धार न्यूजमध्ये स्वागत आहे. खरंच तर तुमच्या कामाविषयी मी ऐकून होतो, बातम्या देखील वाचलेल्या आहेत आणि आत्ताच तुम्ही सुंदर स्पर्धा घेतली, अगदी अगदी धूमधडाक्यामध्ये घेतली आणि त्यानंतर म्हटलं तुमचं इथे येणं होतंय तर आपण बातचीत करूया, आपल्या संस्थेविषयी जाणून घेऊया आणि आपल्या त्या दर्शकांपर्यंत आपल्या संस्थेचं काम पोहोचूया. नेमकं तुमचं या संस्थेविषयीचं ते कामकाज कसं चालतं?
धन्यवाद सर, तुम्ही मला ही संधी दिली आज आपल्या चॅनलवरती. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे रुपेश चंद्रकांत कोलते. मी पण कोकणातलाच आहे. राजापूर तालुक्यामध्ये पाचल शेजारी माझं मूळ गाव आहे आणि आज खारेपाटणला मी आलो आहे. मी मुंबईला राहतो, डोंबिवली या ठिकाणी, आणि एक उद्योजक आहे. आता संस्थेबद्दल थोडक्यात माहिती देईन. आपली ही कोकणातली एक संस्था आहे, कोकण युवा सेवा संस्था. गेल्या 3 वर्षापासून कोकणासाठी काम करते. नक्की काय काम करते तर कोकणातले हे जे नवतरुण मुलं आहेत, उद्योजक आहेत किंवा कोकणी माणसं आहेत, लेडीज असतील, महिला असतील, पुरुष असतील, त्या सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन आमच्या या संस्थेला आम्ही पुढे पुढे नेतोय. मग संस्थेमध्ये वेगवेगळ्या अशा आम्ही ॲक्टिव्हिटी करतो. गेल्या 1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये आम्ही खूप सारे असे सामाजिक कामं केलेले आहेत. त्यामध्ये एक साई आधार व विरारला आश्रम आहे लहान मुलांचा, अनाथ आश्रम बोलू शकतो त्याला. त्याला आम्ही आमच्या संस्थेने 2 वेळा भेटी दिलेल्या आहेत. तिथे मुलांसाठी आपण स्टेशनरी वाटप केलं आहे, खाऊ वाटप केलं आहे. त्यानंतर बदलापूरला आम्ही वृक्षारोपण कमीत कमी आमच्या कोकण युवा सेवा संस्था आणि माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर प्लस DS enterprises ह्या तिघांच्या संलग्नने आम्ही तिथे 50 झाडं लावली. त्यानंतर घाटकोपरला एक समर्पण ब्लड बँक आहे, तिथे पण आम्ही कमीत कमी एक 70 ते 80 आमचं एक ब्लड कॅम्प आयोजित केला होता आमच्या कोकण युवा सेवा संस्थेकडून.
आत्ताच नुकती 19 तारखेला कोण होणार कोकण क्वीन याचा फायनल इव्हेंट पण सुद्धा आम्ही केला. गेल्या 1.5-2 महिन्यापासून आम्ही त्याचा जाहिरातीचा प्रमोशन करत होतो. तर अशा खूप साऱ्या अशा आम्ही ॲक्टिव्हिटी करतो. आणि आता नवीनच बदलापूरच्या पुढे वांगणी या ठिकाणी आमचा जिव्हाळा नामक आश्रम आम्ही चालू करतोय. जे वृद्ध आहेत, त्यांनी निराधार आहेत, ज्यांचं कोणी नाही आहे, अशाने आम्हाला संपर्क करावा. मी तुमच्या चॅनलमार्फत इथल्या आव्हान करेन कोकणातल्या लोकांना की आमची ही संस्था, ह्या संस्थेला तुम्ही साथ द्या, सपोर्ट करा आणि असे जर वृद्ध असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुम्ही माझा नंबर तुमच्या चॅनलवरती देऊ शकता, जेणेकरून कोणी इच्छुक असेल तर आम्हाला कॉल करू शकतील. आपण तिथे एक छान असं एक जागा घेतलेली आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये, बाजूला स्वामींचा मठ आहे आणि अशा ठिकाणी आम्ही त्यांना सगळ्या सोयीने तिथे परिपूर्ण असं एक वृद्धाश्रम आपण तिथे चालू करणार आहोत लवकरच. त्याबद्दल पण तुम्हाला मी लवकरच त्याची तारीख डिक्लेअर झाली तर तुम्हाला कळवेल.
आपला जो नुकताच झालेला जो सुंदरी स्पर्धेचा जो कार्यक्रम होता तो कसा काय होता, कशी काय त्याची कन्सेप्ट सुचली आणि त्याचं स्वरूप काय होतं?
खूप छान प्रश्न विचारलात. खरं तर ह्या सगळ्या नवीन नवीन आयडिया आहेत ना, ते आमचे कोकण युवा सेवा संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत आणि माझे चांगले मित्र आहेत अभिजित कोटकर, लांजा तालुक्यातले, लांजाच्या शेजारी त्यांचं गाव आहे, विरारला राहतात. त्यांची संकल्पना होती आणि त्यांनी आमच्या ह्या कमिटी, जी आमची कमिटी आहे 7 जणांची, त्यामध्ये उपाध्यक्ष तृष्णा पवार आहेत, आमचे सचिव आहेत भांडूपचे गावडे साहेब, अनिल गावडे साहेब, आमच्या खजिनदार मॅडम आहेत कोकणातल्या राधापूरच्या संजना बेंद्रे मॅडम. मी स्वतः एक उद्योजक आहे, मला नुकतीच त्यांनी एक उद्योजक लॉबी प्रमुख पद दिलं आहे. आमचे सहसचिव आहेत रायगड पट्ट्याचे जे दिव्याला राहतात, नितीन पाटील म्हणून आपले एक विरारचे आहेत. अशा आम्ही 7 जणांनी ती संघटना आम्ही चालू केली. आता कोण होणार कोकण क्वीन आम्ही गेल्या जवळजवळ एक 3-4 महिन्यापूर्वी एक फेसबुकला ऑनलाईन स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये आम्ही त्याची जाहिरात करत होतो, त्याचं फ्लायर बनवणं, त्याचा व्हिडिओ बनवणं, आम्ही वेगवेगळ्या कोकणातल्या व्हॉट्सअप ग्रुपला ते शेअर करणं आणि आम्ही खूप साऱ्या महिलांना ते आव्हान करत होतो की या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घ्या. ही ऑनलाईन स्पर्धा होती, म्हणजे फेसबुकला आम्ही त्यांची फ्रेम ID बनवून त्यांना टॅग करत होतो. त्यासाठी आम्ही एक गुगल फॉर्म बनवला होता, त्यांना आम्ही ती एक छानसा फोटो आम्ही बनवून त्यांना एक फ्रेम ID बनवून देत होतो आणि तो त्यांना टॅग करत होतो. आणि त्याच्यावरती जास्तीत जास्त तुम्हाला लाईक यायला हवे, एक हार्टचं कमेंट यायला हवं आणि त्याच्यामध्ये कमीत कमी आम्हाला 50 जणांनी त्याच्यामध्ये आमचे नाव नोंदणी केली. त्यामध्ये काही रत्नागिरीतल्या महिला भगिनी होत्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या होत्या, रायगड जिल्ह्यामधल्या होत्या, अशा भगिनींनी भाग घेतला आणि त्यामध्ये आम्ही टॉप 10 लिस्ट काढली आणि त्या टॉप 10 लिस्टना घेऊन आताच नुकता आम्ही 19 जानेवारीला भांडूप कोकण नगर इथे त्याचा फायनल इव्हेंट खूप धूमधडाक्यामध्ये पार पाडला. आणि आमचा या 3 वर्षातलं खूप मोठं म्हणजे संस्थेचा पहिलाच मोठा इव्हेंट होता आणि त्याला आम्ही सगळ्यांनी मिळून त्याची मेहनत आम्ही गेल्या 2 महिन्यापासून करत होतो, त्याची जाहिरात करत होतो, पब्लिश करत होतो. मोठमोठ्या आम्ही चांगल्या सेलिब्रिटींना घेऊन त्यांची बाईट घेतली, त्यांना आम्ही आमच्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं, तिथल्या भांडूपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केलं होतं. यामध्ये सिंहाचा वाटा आमचे संस्थेचे सचिव आहेत अनिल गावडे साहेब, आमच्या संजना बेद्रे मॅडम आहेत, म्हणजे आमचे अभिजित कोटकर आहे, स्वतः मी आहे, आम्ही सगळ्यांनीच त्यामध्ये योगदान दिलं होतं. आणि मला आनंद होतोय सांगायला की तो कार्यक्रम एवढा हिट झाला. आमच्या संस्थेचा 3 वर्षातला पहिला इव्हेंट, आम्हाला खूप साऱ्या लोकांनी स्वतःहून त्याबद्दलचे अभिप्राय दिले आमच्या त्या कार्यक्रमात की तुमच्या या संघटनेने छान असा कार्यक्रम केला. आतापासून आम्हाला ज्या काही महिला आहेत की तुम्ही पुढच्या वर्षी कधी तो कार्यक्रम करणार, त्यामध्ये आम्हाला जर तुम्ही आयोजित केलं तर नक्की आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ. म्हणजे आमच्या या संस्थेला लोक आता सपोर्ट करायला लागले आणि त्याच्यामध्ये तुम्हीही ते आमच्या संस्थेचं काम बघितलं, म्हणूनच आज मी इथे अनायासाने कोकणात आलो होतो. काल वैभववाडीमध्ये होतो, आज खारेपाटणला आहे, तर तुमच्याशी माझा संपर्क झाला आणि तुम्हाला आमचा गेल्या 2 महिन्यापासून काम दिसलं म्हणून आज तुम्ही स्वतःहून आपल्या चॅनलवरती माझी या संस्थेची एक संस्थेचा सदस्य, युवा उद्योजक, उद्योजक लॉबी प्रमुख या नात्याने माहिती घेतात. तर अशापर्यंत अशी आमच्या संस्थेची बातमी आपल्या चॅनलपर्यंत लोकांपर्यंत पोहोचते, छान वाटतंय, लोक सपोर्ट करतायत, तुम्ही सपोर्ट करताय.
नक्कीच. तुम्ही मगाशी म्हटलात की ही एक उद्योजकांची लॉबी आहे. नेमकं तुमचं काम काय चालतं, म्हणजे तुम्ही काय?
उद्योजक लॉबीची पण आम्ही आमचं ते ज्यावेळी 19 तारखेला आमचा फायनल इव्हेंट झाला त्यामध्ये काही आम्ही घोषणा केल्या, त्यामुळे आम्ही उद्योजक लॉबीची पण घोषणा केली होती. त्यामध्ये मी सतत स्वतः एक व्यावसायिक आहे. आपण हे माझं कार्ड बघू शकता, माझं नाव आहे रुपेश कोलते, माझी स्वतःची फर्म आहे, मी स्वामी भक्त आहे आणि स्वामींच्या नावाने स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर हे माझ्या डिस्ट्रीब्युटरचं नाव आहे, स्वामींच्या नावाने ठेवलं आहे. आणि एक बघा, हे माझं प्रोडक्ट आहे विटॅक ब्रँड, बघू शकता आपण. हे सोलर प्रोडक्ट आहे ना, हे मी गेल्या 3 वर्षामध्ये पूर्ण मुंबई, महाराष्ट्रात आणि कोकण पट्ट्यात देतोय. हे सोलरवरचं चालणारं प्रोडक्ट आहे, ऑल इन वन, पाठी सोलर आहे आणि पुढे तुम्हाला LEDच्या लाईटी आहे, आतमध्ये लिथियम बॅटरी आहे. हे दिवसभर उन्हामध्ये चार्ज होतात आणि संध्याकाळ झाली की ॲटोमॅटिक लागतात. तर ह्याची मी मार्केटिंग करतो, या कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप आहे माझ्याकडे. हे मी कोकणामध्ये लोकांना होलसेल रेटमध्ये देतो, जेणेकरून तुमच्या गावामध्ये, वाडीमध्ये एका घरातून दुसऱ्या घरात जायला काळोख असतो मध्ये, तर त्या पॅसेजला वरती तुम्ही लावू शकता, घराच्या बाहेर लावू शकता, हॉटेलच्या बाहेर लावू शकता. अशा प्रकारे ह्या मी सोलरचा व्यवसाय करतोय आणि त्याला चांगला रिस्पॉन्स येतोय.
तर ह्या उद्योजक लॉबीची संकल्पना सुद्धा माझी आणि आमचे अभिजित कोटकर साहेब ह्या दोघांची होती. आमच्या दोघांमध्ये डिस्कस झालं आणि त्याची घोषणा केली. आता हा मोटो आमचा काय आहे, आमची कन्सेप्ट काय आहे, तर कोकणातल्या खूप सारे ग्राहक म्हणजे नवतरुण मुलं ही उद्योगात वळायला लागलेत हळूहळू. कोरोना काळापासून व्यवसाय करणं हे कोणाला शक्य नव्हतं. जे ठराविक लोक होते तीच व्यवसाय करत होती. पण आजकाल मराठी माणूस व्यवसाय करायला लागलाय, मग तो ऑनलाईन का असेना आणि ऑफलाईन का असेना, पण व्यवसाय करताना त्यांना अडीअडचणी खूप येतात किंवा कसा करायचा, कसा वाढवायचा हे त्यांना कळत नाही. मग आमची संघटना नक्की काय करते, तर या अशा सगळ्या लोकांना आम्ही एकत्र करून त्यांचा एक ग्रुप तयार करणार. त्या ग्रुपमध्ये आपण आपल्या व्यवसायाचं त्याच्यामध्ये प्रमोशन करायचं आहे, दुसऱ्या व्यावसायिकाचं प्रमोशन करायचं आहे. नुसतं आपलंच करायचं नाही आहे, एकमेकांकडनं खरेदी करायची आहे. एकदा वर्षातनं 2 वेळा आपण त्या बिझनेस आपण त्या लोकांसाठी देणार आहोत. म्हणजे आपल्या मराठी लोकांचे मोठे सण असतात, एक तर गणपती, दिवाळी, अशा वेळी आपण ते स्टॉल वगैरे त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि अशा वेगवेगळ्या पुढे आपण ॲक्टिव्हिटी करणार आहोत. त्यामार्फत हळूहळू आपण लॉन्च केलं आहे, नावाची घोषणा केली आहे, आता लोगो वगैरे आम्ही टाकलाय बनवायला. तर अशा प्रकारे आहे. मी कोकणातल्या सगळ्या व्यावसायिकांना आवाहन करेन की तुम्हाला आमच्या या उद्योजक लॉबीमध्ये तुम्ही आमच्याबरोबर या, आपल्या काही संकल्पना आहेत त्या आमच्याशी मांडा, आपल्या या उद्योजक लॉबीला साथ द्या, सपोर्ट करा, हेच सांगेल.
नक्कीच. मगाशी आपण बोलताना एक विषय बोललात वृद्धाश्रमाचा, त्या त्या विषयावरती मी येतोय. तुमच्या या म्हणजे बिझनेस लॉबीचं एक कन्सेप्ट मला खूप आवडला की खरं तर खऱ्या अर्थानं रोजगार स्वतःहून तुम्ही मिळवणार आहात, पण रोजगार मिळवणाऱ्यांसाठी देखील मार्गदर्शन करणार आहात. या गोष्टीला खरंच माझ्या देखील शुभेच्छा आहेत. मगाशी आपण बोलता बोलता एक वृद्धाश्रमाचा एक विषय आला, तो नेमका कन्सेप्ट कसा पद्धतीचा आहे?
कसं आहे बघा, आजकाल काय होतं, आम्ही बघतो ना जिथे जिथे की ज्याही वृद्ध लोकं आहेत ती घरामध्ये एकटी असतात किंवा त्यांची मुलंही बाहेरगावी असतात किंवा कुणी आपल्या आईवडिलांना वेळ देऊ शकत नाही, त्यांचा काही दोष नाही आहे त्याच्यामध्ये. तर ते घरात एकटी असतात, त्यांची काळजी घ्यायला कोण नसतं. त्यामुळे आज विनाकारण आज पूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढते. आणि आमची एक सामाजिक संस्था, आम्ही असे रिसर्च करत असतो की आमच्या संस्थेला काय करायला लागेल काय नाही. तर हे आम्हाला आढळून आलं कुठेतरी. तेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या एक आश्रम चालू करावा ही भावना आम्ही आमच्या कमिटीमध्ये याची चर्चा केली. आणि आम्ही एकदा आमच्या या 7 जणांनी जर चर्चा केली आणि त्या गोष्टीवरती जर निर्णय घेतला तो आम्ही तो सगळेजण पूर्णत्वास नेतो. तर त्याची आम्ही ह्या कमी कालावधीमध्ये, म्हणजे मला वाटतं वृद्धाश्रमाची संकल्पना पण ह्या एक 20-25 दिवसाचीच आहे, पण एकदा आमची थिंकिंग आहे ज्याचं करायचं झालं ना तर त्याच्यात जीव ओतून काम करायचं, ही आमच्या सगळ्या कोकण युवा संस्थेच्या पूर्ण टीमची एक संकल्पना आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही एक जिव्हाळा नामक वृद्धाश्रम त्याचं नाव ठेवलं आहे. एक वांगणी म्हणजे बदलापूरच्या पुढे 3-3.5 किलोमीटर अंतरावरती एक वांगणी स्टेशन स्टेशन आहे तर तिथे आपण 3-3.5 किलोमीटर अंतरावरती एक बंगला घेतलेला आहे. तो शांतप्रिय असा बंगला आहे, त्याच्या बाजूला स्वामींचा वास आहे. तर अशा ठिकाणी आपण तिथे लवकरच वृद्धाश्रम चालू करतोय. जे वयोवृद्ध आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला तिथे खूप छान असं आम्ही सुखसुविधा देऊन तुम्हाला कुठलाही त्रास न होताना तुमची काळजी घेऊ आणि तिथे पूर्ण आम्ही त्यांचं नियोजन करूनच ते आम्ही पुढे पुढे जात आहोत. धन्यवाद सर, तुम्ही छान प्रकारे आमच्या संस्थेची, कोकण युवा सेवा संस्थेची मुलाखत घेतली. एक कोकण युवा सेवा संस्थेचा कार्यकारिणी सदस्य आणि उद्योजक लॉबी प्रमुख आणि या नात्याने छान तुमच्या या निर्धारला आमच्या कोकण युवा संस्थेच्या कडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही खूप छान काम करताय आमच्या कोकणातल्या लोकांसाठी, आम्हाला प्लॅटफॉर्म देते, तुमच्या चॅनलमार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवते. तुम्हाला आणि तुमच्या चॅनलला आमच्या संस्थेकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच. हे होते रुपेश कोलते, एक सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते आहेत आणि हरहुन्नरी कार्यकर्ते आहेत. शिवाय स्वतःचा त्यांचा व्यवसाय आहे आणि अशा अनेक म्हणजे कोकणातील लोकांचे एक मोठ बांधून, एक लॉबी तयार करून, एक संस्था तयार करून ते विविध सामाजिक उपक्रम मुंबईसारख्या ठिकाणी घेत आहेत. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाला आमच्याकडून देखील शुभेच्छा. या निमित्तानं, आजच्या निमित्तानं आपण ही मुंबईमधले कोकणातील लोकांनी चालवलेल्या संस्थेचं आज या ठिकाणी कामकाज जाणून घेतलं. आपण इथेच थांबतो. पुन्हा भेटू आणखी एका नवीन मुलाखतीत, आणखी एका नवीन विषयामध्ये. पाहत राहा नंबर 1 Nirdhar news.